मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
महंत रामगिरी महाराज बेटसरला यांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रभाग क्रमांक सव्वीस चे माजी नगरसेवक व जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा सातपूर विभागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री मधुकर शेठ जाधव यांचा वाढदिवस जाधव टाउनशिप येथे अतिशय उत्साहात संपन्न झाला. श्री मधुकर शेठ जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी खास बेटसरला येथील महंत रामगिरी महाराज तसेच बेजे येथील महंत सोमेश्वरानंद महाराज तसेच शिवसेनेचे संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, विजयप्पा करंजकर, राजू लवटे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, सलीम मामा शेख, योगेश शेवरे, माजी नगरसेविका सौ नंदिनी जाधव, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, सामाजिक कार्यकर्ते योगेश गांगुर्डे, नितीन बाळा निगळ, अविनाश शिंदे, धनंजय रहाणे, नाना वाघ, नंदिनी जाधव, भागवत आरोटे, हर्षदा गायकर, अनिल माळी, मचिंद्र माळी, प्रकाश महाजन, योगेश गांगुर्डे, नाना वाघ, संदीप तांबे, धनंजय रहाणे, लव महाराज आहेर, अविनाश शिंदे, राजेश खताळे, संदीप गायकर, के L Maske sir, D L Maske sir, Aba Jadhav, Popat Popatrao Bandhavane, Shivaji Matale, Anand Digole, Satpur police ठाण्यातील विश्वास पाटील, भगवान शिंदे, जिरेदादा, विलास गीते, सामाजिक कार्यकर्ते तुषार पगार, हबप शीतल महाराज तुपे, सामाजिक कार्यकर्ते अंबादास आहिरे, तसेच शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी व माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, जी एस सावळे, नानाजी लोंढे, धीरज शेळके, देवा जाधव, रवी देवरे, दीपक वाकचौरे, पोपटराव जेजूरकर, समाधान देवरे, पंकज निकम, चेतन खैरनार, रवींद्र जोशी, तुषार ढेपले उपस्थित होते. यावेळी श्री मधुकर शेठ जाधव यांच्या जीवन चरित्रावर आधारित तिमिरातुनी तेजाकडे या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. तर मधुकर जाधव यांनी पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा करण्यासाठी पंच्याहत्तर दिवे लावून त्यांना महिलांच्या वतीने ओवाळण्यात आले. या कार्यक्रमाचे शानदार आयोजन सातपूरचे माजी प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, जाधव संकुल ग्रुपचे संचालक श्री निलेश मधुकर जाधव, गौरव मधुकर जाधव, रोहित मधुकर जाधव व जाधव संकुल ग्रुपच्या वतीने करण्यात आले होते.
मधुकर भगीरथ जाधव यांचा असणारा हा पंच्याहत्तरावा अभिष्ट चिंतन अमृत महोत्सव या निमित्ताने उपस्थित आपण सर्व मान्यवर, या ठिकाणी ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपण संपन्न करीत आहोत, जे मधुकरजी जाधव त्यांच्याबद्दल आज ज्या पुस्तकेचं आणि या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे, त्यांच्या जीवनावर त्यांच्या सुनेनी आणि मुलांनी मिळून हे जे आणि त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे, निश्चित ते तरुणांना प्रेरणादायी ठरेल.
नगरसेवक त्यांनी पिंजून काढला आणि आपण नगरसेवक झाला. पुन्हा एकदा आपण या पक्षाच्या वतीने पुन्हा एकदा नगरसेवक होणार याबद्दल कुणाच्याही मनात निर्माण शंका नाही. मला आत्ताच भागवताप्पा रोटे यांनी सांगितलं की घरामध्ये चार नगरसेवक झाले. एका घरामधून चार नगरसेवक असणं हा समाजसेवेचा वारसा किती वाजवल आहे, किती मोठा आहे यासनं दिसतंय. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, यासनं हे सर्व कुटुंबीय या समाजासाठी अहोरात्र त्या ठिकाणी काम करत असतात.
मनुष्य हा देह आहे आणि मनुष्य देह आपण सन्मानाने जीवन जगताय, ते आज या दिव्य व्यासपीठाने सफल केलेलं आहे. कारण प्रत्येकाच्या मुखामध्ये भगवंताचं नाम आलेलं आहे. भगवंताचं नाम आपल्या मुखात येणं एवढं सोपं नाहीये, कारण संगतीचा हा परिणाम आहे. संत कबीर म्हणतात, एक घडी आधी घडी आधी मी कोणी आद, कबीर संगत साधू की कटे कोठी अपराध.
की घरं उभे करणारं नेतृत्व ह्या भागामध्ये आपल्याला चांगलं निर्माण झालं. निश्चितच जाधव संकुल जाधव संकुल नंदुशेठ हे नाव तुम्ही चांगलं रोशन केले. दोघे भाऊ नगरसेवक झाले, पहिले तुम्ही झाले, नंतर ज्येष्ठ झाले. म्हणजे म्हणजे खरं म्हणजे तुमच्या अगोदर त्यांनी व्हायला.
हा आम्ही पहिल्यांदा करत आहोत, कारण वाढदिवस हा आम्ही अनाथ आश्रम, पाड्या, खेड्या पाड्यात, पाड्यामध्ये आदिवासी पाड्या असतात, तिथं आम्ही हा वाढदिवस करत असतो. परंतु हा आमच्या कुटुंबाने ठरवलं की आपल्याला मोठ्या शेठचा वाढदिवस आपल्या भूमीमध्ये करायचा आहे आणि म्हणून आज या मोठ्या थाटात आपल्या साक्षीने हा वाढदिवस करत आहोत. खरं तर शेठची पार्श्वभूमी सांगायला गेलं तर मला वाटतं दोन हजार सव्वीसचा परत दिवस येईल एवढा वेळ आपल्याला नाहीये आणि म्हणून मी थोडक्यात सांगतो की मोठे शेठ हे त्यांचं म्हणजे खरं तर ते वडील बंधू म्हणजे ते वडिलांची भूमिका गाजवतात आणि बंधूंची भूमिका गाजवतात. खरं तर जाधव कुटुंबाचा हा वटवृक्ष आहे. हा वटवृक्ष खरं पाहता आम्ही सगळं कुटुंब, मग ते थोरात परिवार असेल, शिंदे परिवार असेल, गायकवाड परिवार असेल, शिंदे परिवार असेल, हे परिवार आमचा सगळं आमचे या वटवृक्षाला आम्ही रोज पाणी घालत असतो. अशी देवाला विनंती करतो की हा वटवृक्ष कधी वाळू नये देव, त्याला कोणाची नजर लागू नये. आणि
तसेच जाधव संकुल ग्रुपतर्फे तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या प्रसंगी पप्पांचा अभिष्ट चिंतन सोहळा तसेच पुस्तकाचे प्रकाशन या दोन्हींचेही आयोजन करण्यात आले आहे.
या पुस्तकाबद्दल फारशी कुणाला माहिती नाही आणि म्हणूनच या पुस्तकाची लेखिका या नात्याने मी या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती सांगू इच्छिते. या
सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवून या सगळ्या कार्यक्रमाला, त्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. या ठिकाणी महंत रामगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते या पुस्तकाचं अनावरण झालेलं आहे. सन्माननीय श्री योगेश गांगुर्डे यांना विनंती, त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. या ठिकाणी सन्माननीय श्री पोपटरावजी जेजुरकर यांचंही स्वागत. या ठिकाणी आपल्या नाशिक पश्चिमचे आमदार या ठिकाणी आपल्या नाशिक पश्चिमचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी दादांना अगदी दोन शब्दामध्ये शुभेच्छा द्यायच्या आहे. कृपया अजून व्यासपीठावर निमित्ताने आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी या दोन तुळांमध्ये या ठिकाणी प्रथम मोतीचूर लाडूची तुला त्यांची संपन्न होणार आहे. ती तुला श्री मदन शेठ गायकवाड, श्री भगवान गायकवाड, श्री समाधान गायकवाड, श्री सुभाष डेरिंगे, श्री मगर साहेब आणि श्री आबा जाधव यांच्या उपस्थितीमध्ये किंवा यांच्या सर्वांच्या हस्ते ती तुला संपन्न होणार आहे. त्यानंतर आपल्या सौ राजेश्री पाटील, सौ जयश्री पाटील व सौ गौरी निंबाळकर यांच्या हस्ते या ठिकाणी मी सन्माननीय श्री नाना वाघ यांना विनंती करेल की त्यांनी माईकजवळ यायचंय. आमदार सौ सीमाताई महेश हिरे व त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री महेश भाऊ हिरे या दोघांचे या ठिकाणी स्वागत आहे. दोघांना मी या ठिकाणी व्यासपीठावरती आमंत्रित आमंत्रित करतो. जाधव कुटुंबियांचं त्यांच्यावरती असणारं प्रेम आणि त्याचबरोबर या सातपूर परिसरातील आपल्यासारख्या अनेक बंधू भगिनींचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी नित्य असतात. त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आठवत असेल की एका भाऊबीजेच्या निमित्ताने याच पटांगणामध्ये साधारणपणे अकरा मिनिटामध्ये सात हजार साड्यांचा वाटा या ठिकाणी दादांचा सन्मान होतोय. अत्यंत अभिमानास्पद, गौरवास्पद आणि अत्यंत आनंदाचा असे क्षण. वयाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्यानंतर आपल्या अनुभवाचा ठेवा आपल्या पुढच्या पिढीसाठी काय मार्गदर्शक होईल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.